देशभरात लोकशाहीचा उत्सव चालू आहे आणि महाराष्ट्रात दुसऱ्या टप्प्यातील मतदान सुरू आहे. आज दिनांक सव्वीस रोजी बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी या जिल्ह्यातील मतदान केंद्रात जाऊन नागरिक आपला हक्क बजावत आहेत. आजच्या दिवशी लग्न कार्याचा देखील मुहूर्त आहे, पण आधी लगीन लोकशाहीचं म्हणत नवरदेव नवरी मुंडावळ्यासह मतदान केंद्रात आल्याचे नांदेडमध्ये पाहायला मिळाले. नांदेडमध्ये लग्नाआधी एक नववधूवराने मतदान केंद्र गाठत आपला मतदानाचा हक्क बजावला. नांदेड जिल्ह्यात वधू रुपाली व वर गजानन यांचं एक लग्न आहे. लग्नासाठी नटून थटून तयार झालेली नवरी व नवरदेव आधी मतदान केंद्रावर पोहोचले. नववधूवराने आपले मतदान करून लोकशाहीचा हक्क बजावला आणि नंतर लग्नाचा मुहूर्त गाठला. आधी कर्तव्य लोकशाहीचे, मग मांडव चढू विवाहाचा, अशी प्रतिक्रिया नववधूवराने माध्यमांशी बोलताना दिली. नमस्कार, मी रामेश्वर जामगे, राजमुद्रा लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. लोकशाहीचा उत्सव चालू आहे. नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये आज लोकस लोकसभेची रणधुमाळी निवडणूक चालू आहे आणि आज आपण नांदेड येथील प्रियदर्शनी या बूथवरती आहोत आणि या बूथवरती एक असा जोडपा आलाय ज्यांचा अगदी एका तासावरती लग्न आहे आणि त्यांनी या ठिकाणी आज आधी लोकशाहीचा जो हक्क आहे, अधिकार आहे तो बजावायचा आणि नंतर लग्न करायचा असा निर्णय घेतला आहे. सुरुवातीला हा निर्णय घेण्यामागचा उद्देश काय होता?
हा उद्देश एकच होता की जे लोकशाहीनं आपल्याला अधिकार दिला आहे तो बजवायचा आणि यामध्ये जो डिसिजन घेण्यात आलेला आहे तो म्युच्युअल दो दोघांचं पण होतं आणि दोन्ही फॅमिली यामध्ये इन्व्हॉल्व होतं.
खरं तर लग्न आयुष्यामध्ये एकदाच होत असतं. लोकशाहीचा जो काही निवडणूक आहे दर पाच वर्षांनी येते, पण आयुष्यातला हा आनंदाचा सोहळा सोडून मतदान घेण्याचा निर्णय घेतलात, नेमकं तुम्ही नागरिकांना काय संदेश द्याल?
कारण पाच वर्ष जर तुम्ही सरकार व्यवस्थित नाही निवडलं तर पाच वर्ष तुम्हाला पुढचे सफर करावा लागणार. त्या ते पाच वर्ष हे एक तासापेक्षा जास्त आहे. त्यामुळे आम्ही डिसाईड केलं की पहिलं मतदान करायचं.
नक्कीच. आधी लग्नाची तारीख काढली गेली का निवडणुकीच्या तारीख पाहून लग्नाची तारीख काढली गेली?
लग्नाची तारीख ही आधीच काढलेली गेली आणि ही निवडणुकीची ही तारीख जी होती ती नंतर आलेली, त्यामुळे असं तसं काही नाही आहे.
या लोकशाहीचा हक्क बजवायचा, आधी मतदान करायचं आणि नंतर लग्न करायचं, हा निर्णय नेमकं कोणी घेतला? हा विचार कोणाच्या डोक्यात आला?
हा विचार माझ्या आत्याबाईंच्या डोक्यात आला आणि ह्या जिजाऊ ब्रिगेडच्या अध्यक्ष आहेत, त्यांनीही आम्हाला सजेस्ट केलं की तुम्ही पहिलं मतदान करावं आणि त्यावरती डिस्कशन झालं. घर घरच्यांचे मत घेतले आणि त्यावरून डिसाईड झालं की आम्ही मतदान करणार.
नक्कीच चळवळीतली माणसं ही लोकशाहीला प्रथम स्थान देत असतात. आज या दोघांचं लग्न आहे, तुम्हा दोघांनाही मनपूर्वक शुभेच्छा. आपल्यासोबत जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्षा सुमित्राताई वळसकर आहेत. तर ताई, तुम्ही आज तुमच्या भाचीला या ठिकाणी मतदान केंद्रावरती घेऊन आलात आणि तिला लोकशाहीचा अधिकार बजावण्यासाठी सांगितला, तर या मागची नेमकी भूमिका काय होती?
यामागची भूमिका एवढीच की आपल्याला संविधानानं जो अधिकार दिलेला आहे, आपला अधिकार आहे की आपण मत मतदान केलं पाहिजे आणि मतदान करण्याचं म्हणजे पाच वर्ष आपल्याला सरकार योग्य सरकार निवड निवडण्याचा अधिकार आहे आणि योग्य सरकार निवडण्यासाठी प्रत्येक नागरिकानं मतदान केलं पाहिजे. आणि मतदान करण्यासाठी आम्ही काय केलं की अगोदर नवरदेव नवरीला मतदान करावं आणि नंतरच आम्ही लग्न लावावं हा डिसिजन घेतला. कारण महाराजांनी शिवाजी महाराजांनी शिवाजी महाराजांचा जेव्हा आपल्याला हे होतं म्हणजे तानाजी मालुसरेने मालुसरे जेव्हा महाराजांना म्हणाले की आधी लग्न कोंढाण्याचं आणि मग रायबाचं, ह्या उक्तीप्रमाणेच आम्हाला वाटलं की चला बाबा मतदान हा आपला अधिकार आहे आणि तो आपण आधी मिळवलाच पाहिजे. आणि हे आम्ही म्हणजे हे डिसाईड केलं, आम्ही आमच्या पूर्ण फॅमिलीनं बसून हे केलं. मी आधी अगोदर सांगितलं सगळ्यांना की बाबा आपण मतदानाला नवरदेव नवरीला न्यायला पाहिजे. मग सगळ्यांचं म मत झालं आणि सगळ्यांनी आम्हाला परवानगी दिली आहे.
जेव्हा तुम्ही त्यांना सांगितलं की आपल्याला मतदान करायचं आणि त्यानंतर लग्नाचा निर्णय घ्यायचा आहे, त्यावेळेस त्या दोघांची भूमिका काय होती, त्यांनी काय म्हटलं?
हां, त्यांनी म्हणजे त्यांना मान्य होतं हे, त्यांनी बरोबर आहे म्हणाले, कारण वेल क्वालिफाईड फॅमिली, म्हणजे वेल क्वालिफाईड आहेत नवरदेव नवरी, दोघंही I T engineer आहेत, त्यामुळं त्यांची म्हणजे मानसिकता होती मतदानाला यायची आणि ते आले.
नक्कीच तुम्ही सामाजिक चळवळीमध्ये काम करता, सामाजिक क्षेत्रात तुमचं योगदान आहे, तर तुम्ही नागरिकांना काय संदेश द्याल आणि जे निवड माझ्या एका मताने काय फरक पडेल हा विचार करतात त्या लोकांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
नक्कीच आपल्या एका मताने सुद्धा ह्या लोकशाहीमध्ये फरक पडू शकतो, कारण ही आपल्या भारतामध्ये लोकशाही आहे आणि आपलं एक मत वाया आपण नाही जाऊ द्यायला पाहिजे आणि एका मताने भरपूर फरक पडतो. आपल्या आपल्या म्हणजे विकास जर करायचा असला आपल्या समाजाचा तर आपण योग्य व्यक्ती निवडून दिलाच पाहिजे आणि आपला मतदानाचा अधिकार हा आपण बजावलाच पाहिजे. प्रत्येकाने ज्यांनी ज्यांनी वोटिंग केलं नाही त्यांनीसुद्धा यावं आणि वोटिंग नक्की करावं.
नक्कीच हा लोकशाहीचा उत्सव चालू आहे आणि या लोकशाहीच्या उत्सवामध्ये प्रत्येकजण सहभागी होतो. ज्यांनी ज्यांनी मतदान करण्याचा निर्णय घेतलेला नाही त्या सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या बूथवरती जाऊन मतदानाचा आपला जो अधिकार आहे तो बजावावा आणि लोकशाही बळकट करण्यासाठी प्रयत्न करावा. धन्यवाद. Rajmudra News लाईव्हचे अधिक update पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमची जी काही भूमिका मतं आहे ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा.
मनोरंजनाचं प्रबोधन, करमणुकीचं उद्बोधन, बातमी अचूक, माहिती बिनचूक. पाहत रहा Rajmudra news live.